लहान मुलांकडं थोडं दुर्लक्ष झालं की दुर्घटना घडण्याची बाब काही नवीन नाही. मात्र आईच्या क्षणिक दुर्लक्षामुळं एका चिमुकलीचा बाराव्या मजल्यावरून पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना घडली आहे वसई पूर्वेतील नायगाव भागात मंगळवारी. दरम्यान या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये आई चिमुकलीला खिडकीजवळील बाकावर बसवताना दिसतेय. त्यानंतर मुलीचा तोल जातो आणि ती थेट बाराव्या मजल्यावरून खाली पडते. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होते. अन्विका प्रजापती, वय वर्ष चार असं मृत चिमुरडीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार नायगाव पूर्व परिसरात नवकाज फेज वन ही चौदा मजल्यांची इमारत आहे. अन्विका प्रजापती आपल्या कुटुंबासोबत बाराव्या मजल्यावर राहत होती. घटनेच्या दिवशी ती घराबाहेर खेळत आली. खेळत असताना तिच्या आईनं तिला खिडकीजवळील चपलांच्या स्टँडवर बसवलं, मात्र खिडकी उघडीच होती. नंतर आई काहीतरी घेण्यासाठी खाली वाकली, तिचं लक्ष नव्हतं. काही क्षणात चिमुकलीचा तोल गेला आणि ती थेट खिडकीबाहेर बाराव्या मजल्यावरून खाली पडली. चिमुकली खाली पडल्याचं लक्षात येताच आई जोरात किंचाळली. तिनं चिमुकलीला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत ती हातातून निसटली होती. या घटनेनंतर इमारतीत एकच गोंधळ निर्माण झाला. नागरिकांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तपासून चिमुकलीला मृत घोषित केलं. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. त्यातलं क्षण मन हेलावून टाकणार आहे. क्षणभरात घडलेली ही दुर्घटना पाहून कोणाच्याही काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. चिमुकल्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं प्रजापती कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मात्र या प्रकारामुळे इमारतीतील सुरक्षेच्या बाबतीत अनेक गंभीर प्रश्न आता उपस्थित झाले आहेत.